मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आज एक मोठी घोषणा केलेली आहे. manoj jarange patil 29 ऑगस्ट रोजी राज्याच्या मराठा समाजाची आज जालन्यातल्या अंतरवाली सराटीत बैठक घेणार होते. मात्र त्यांनी आपला हा जो निर्णय हा पुढे ढकललेला आहे. सरकार निवडणुका पुढे ढकलत आहे, निवडणुका घेण्याचा सरकारचा इरादा नाही आहे. त्यामुळे मराठ्यांची रणनीती काय हे बघून सरकार आपली भूमिका पुढची ठरवेल. तर त्यासाठी आज मनोज जरांगे पाटलांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि 29 तारखेची जी बैठक आहे ती पुढे ढकललेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी manoj jarange patil आहेत. दादा, काय सांगणार तुम्ही, मोठी घोषणा केलेली आहे आज, काय नेमकं या मागचं उद्दिष्ट आहे?
शेवटी मराठ्यांचं 29 ऑगस्टला निर्णयाचं भविष्याचा जो निर्णय आम्ही घेणार होतो हा मोठा निर्णय होता की निवडणुकीत उमेदवार उभा करायचे का पाडायचे, ही निर्णय होणार होता. कोणाबरोबर युती, कोणते मतदारसंघ लढायचे, राखीव मतदारसंघाच्या बाबतची भूमिका काय, हे आम्हाला 29 ऑगस्टला ठरवायचं होतं. परंतु आम्हीच खरंच मराठा समाज नशीबवानच आहे की 29 ऑगस्टला निर्णय घेतला असता आम्ही, त्याच्यानंतर जर सरकारनं निवडणूक पुढे ढकलली असती तर आम्हाला खूप परिश्रम करावे लागले असते. बरं झालं की सरकारनं हे आमची बैठक होण्याच्या अगोदरच सांगितलं की डिसेंबरमध्ये निवडणुका. आता 29 ऑगस्टला आम्ही का घेणार होतो बैठक, त्याचं कारण असं होतं की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक आहे आणि निर्णय घेण्याची, लढायचे का पाडायची, ही 29 ऑगस्ट हे बरोबर बेस्ट तारीख होती. परंतु यांनी अचानकच ही निवडणूक 4 महिन्यावरती गेली, म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 4 महिन्यावरती गेली. म्हणजे यांचा असा डाव आहे की मराठ्यांची रणनीती काय निवडणुकीच्या बाबतची, लढायचं म्हणतात का पाडायचं म्हणतात, त्याच्यावर आपण ठरवू, अशी सरकारची भूमिका आहे. मग त्याच्यासाठी काय करा तर निवडणुका पुढे ढकला. आणि खरंच सांगतो पुन्हा पुन्हा की यांनी पुढे ढकलल्या, पण खरंच नशिबानेच आम्ही, बरं झालं आम्ही 29 ऑगस्ट तारीख घोषणा केल्याच्या नंतर यांनी निवडणुका पुढे नाही ढकली आहे. बरं झालं की आमची बैठक होण्याच्या अगोदरच यांनी निवडणूक पुढे ढकलली. मग आता आमची रणनीती आम्ही उघडी नाही पडू देणार, अजिबात नाही पडू देणार.
साधारणतः बैठक कधी होईल आणि 29 तारखेला या आंदोलनाला 1 वर्ष पूर्ण होणार आहे, तर मग पुढचा प्लॅन काय ठरलेला आहे?
नाही, पुढचा प्लॅन नाही ठरला आणखी, परंतु 29 ऑगस्टला 1 वर्ष होत आहे. मराठा समाजासाठी हे आंदोलन ताकदीनं उभं आहे. पुढं 29 तारखेला आता इथं काय घ्यायचं आहे ते आता ते आणखीन ठरलं नाही, पण ठरवूयात. आणि जी आता पुढची तारीख ती निवडणुकीच्या अगोदर 1-1.5 महिना किंवा 2 महिन्याच्या हिशोबानं समाजाला तारीख त्यावेळेस कळवली जाईल. परंतु आता 29 ऑगस्टला अंतरवालीत बैठक होणार नाही आहे. त्याचं कारण असं आहे की सरकारनं निवडणुका पुढे ढकलेल्या आहेत आणि आपली काय रणनीती आहे, आपण काय कोणाला पाडायचं म्हणतो, कोणाला उभा करायचं म्हणतो, हे ते सरकार बघणार होतं.
तुम्ही आता बोलता बोलता गृहमंत्र्यांवर आरोप केलेले आहेत की यामागे गृहमंत्र्यांचं हात असू शकतो, नेमकं काय म्हणताय तुम्ही त्याबद्दल?
काय आहेत आता असं,
निवडणुका पुढे ढकलण्यामागे.
आणि मग त्यांचाच नाही कोणाचा आहे, तेच सांगत होतो ना मग मी की यांना आमचा डाव उघडा पाडायचा होता, पाडायचं म्हणतो का आम्ही लढायचं म्हणतो, हा डाव उघडा पडू द्यायचा होता. परंतु आम्ही बी आमची रणनीती सांगितली नाही आणि न सांगितल्यामुळं पुन्हा आता काय म्हणतात ना, आमचं सगळंच आता गुलदस्त्यात, त्यामुळे त्यांना आता पुन्हा तेच टेन्शन की आम्ही आमची भूमिका जाहीर केली नाही. आणि मराठा समाजाला राज्यातल्या जाहीर सांगतो की आपल्याला आपली भूमिका जाहीर करायची आत्ताच नाही आहे, कारण निवडणुका पुढं ढकलल्यात म्हणून. जर निवडणुका पुढं ढकलल्या नसत्या म्हणजे गैरसमज करून घेऊ नका कोणाचं एखाद्या भंगाऱ्याचं कसल्याचं ऐकून. आपण बैठक पुढे यासाठी ढकलली की सरकारनं निवडणुका पुढं ढकलल्या, त्यांनी जर ढकलल्या नसत्या तर आपला निर्णय 29 ऑगस्टला होता. आणि जाहीर सांगतो मी तुम्हाला, हो जे व्हायचं असेल ते होईना, आता मागं सरकायचंच नाही आपण सुद्धा मराठ्यांनी, पण डावं बी उघडे पडू द्यायचे नाही. त्यांनी निवडणूक पुढे ढकलली, आपण बैठक पुढे ढकलली, आपले डाव त्यांना कळू द्यायचे नाही, हे मराठा समाजानं समजून घ्या.
दादा, आता तुम्ही निवडणूक पुढे ढकलल्यामुळे तुमची जी बैठक आहे ती पुढे ढकललेली आहे, तर या आता कालावधीमध्ये मराठा समाजाने नेमके कोणते कामं करावे असे अपेक्षित आहे?
आता मराठा समाजानं आतापर्यंत बैठक घेतल्या होत्या की 29 ऑगस्टला बैठकीला चला म्हणून. आता त्या जागेवर मराठा समाजानं प्रत्येक तालुक्यात आपण आपल्या तालुक्यात गावागावात जाऊन बैठका घ्यायच्या आणि गावकऱ्यांना विचारायचं तुमच्या नोंदी सापडल्या का, नसतील सापडले तर तहसीलदारांना प्रत्यक्ष जाऊन विचारा का सापडल्या नाही तर रेकॉर्ड तपासले का. दुसरं, ज्या गावात सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र दिलेत का, व्हॅलिडिटी झालेत का हे विचारा. म्हणजे हे 2-3 कामं करणं गरजेचं आहे. आणि मी आपल्यालाही आता 2-4 महिने वेळ मिळाला आहे. हां, सरकार आपल्याला स्वतःला शान समजत आहे ना, ते आपल्याला वेळ मिळाला, आपण मतदारसंघ न्याय बैठका घ्यायला सुरुवात करू, गोंगडे बैठका घ्यायला सुरू, मी येतो बैठकाला, हो द्या, आपण पिंजून काढू, पुरे मतदारसंघ राज्यातले पिंजून काढू.
बदलापूरमध्ये काल अत्याचाराची घटना घडली होती, मात्र अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाहीये. त्यानंतर काल मोठा हिंसाचार बदलापूरमध्ये पाहायला मिळाला. लोक रस्त्यावर उतरले होते, त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, सौम्य लाठीचार्ज झाला, दगडफेक झाली. मग यांना सगळ्यांना काय आवाहन करणार आणि सरकारला काय इशारा?
काय नाही, यांना घालावंच लागणार आहे जनतेला, कारण गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळत नाही, अत्याचार झाला त्या लेकरावर, छोट्या छोट्या मुली, आणि त्याच्यात जर हे राजकारण करत असले तर असल्या बधीर डोक्याचं सरकार काहीच कामाचं नाही. हा, हे गृहमंत्री जर यांना काही वाटतंय की नाही की या जनतेवर किती अत्याचार होतोय, काय होतोय, नुसतं मजा बघायची खुर्चीसाठी, फक्त खुर्ची पाहिजे. जनतेला किती त्रास आहे, महिलांवरती अन्याय अत्याचार किती वाढला, शेतकऱ्यांचे काय हाल आहेत, काय गरज नाही, फक्त खुर्ची पाहिजे. हे न्याय गोरगरिबांना देतील असं वाटत नाही. पण ती घटना बदलापूरची खूप वाईट झाली, खूप वाईट झाली, चांगली घटना नाही आहे, यांना धडा शिकावाच लागणार आहे.
काय मागणी मात्र त्या बदलापूरच्या घटनेबद्दल?
त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, 100% न्याय मिळाला पाहिजे, नसता जनतेचा आक्रोश नाही रोखू शकत देवेंद्र फडणवीस मग पुन्हा.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो मनोज जरांगे पाटलांनी आपली पुढील दिशा जी आहे ती आज ठरवलेली आहे. 29 तारखेरोजी जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची राज्यव्यापी बैठक होणार होती आणि ती बैठक आज मनोज जरांगे पाटलांनी पुढे ढकलण्याची घोषणा केलेली आहे. एकूणच सरकार मनोज जरांगे पाटलांचे डाव सरकार वारंवार मराठा समाजावर डाव टाकत आहे, त्यामुळे सरकारचे हे डाव हाणून पाडण्यासाठी manoj jarange patil जे आहेत ते खबरदारी घेताना पाहायला मिळत आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.